नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रीकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव तेवीस पन्नास चौऱ्याहत्तर बारा. आपण एरंडा या गावी आलेलो आहोत. एरंडा या गावचे शेतकरी शेतात आहेत आणि शेतकऱ्यांनी इथे मकाची लागवड केलेली आहे. भरपूर असा मका लागवड केलेली आहे. हे बघा मका, भाऊचं भरपूर मोठं क्षेत्र आहे मका लागवड केलेलं. आणि हळद पण आहे भाऊची, बाजूला हळद पण आहे. हे हळद भाऊन सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जो चवीला अतिशय कडू औषध येते कंट्रोलर, त्याची फवारणी मक्यावरती घेतलेली आहे भाऊनी. पोंगा भरणी केलेली आहे कंट्रोलरची आणि सोबत दुसरं प्रोडक्ट आपलं सिलिका ऐंशी पर्सेंट सिलफिट या नावाने येते. सिलफिट आणि कंट्रोलर या दोन प्रोडक्ट घेऊन याची फवारणी केलेली आहे. तर भाऊंना कशा प्रकारे रिझल्ट मिळाले ते आपण विचारू आणि आपण स्वतः पण बघू या मक्यावरती रिझल्ट कसे मिळालेले आहे. आज रोजी मक्याची क्वालिटी बघा कशी आहे आणि आपण शेतकऱ्यांना विचारू, त्यांचा परिचय घेऊ पहिले. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
अ, मी विजय उद्धवराव घुगे, अ, राहणार एरंडा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. माझा मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट पासष्ट अठ्ठावीस चौऱ्याण्णव.
बरं, तर तुम्ही सरदार ॲग्रीकेम या कंपनीचं जो दोन प्रोडक्ट येते अतिशय चवीला कडू कंट्रोलर आणि दुसरं सिलफिट, याची फवारणी करून किती दिवस झाले?
अ, या फवारणीला सर आता चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे फवारणी करून.
आम्ही अगोदर भिजवलं, नंतर लगेच फवारणी केली, आळी पडली होती तर.
अळी पडली होती तर फवारणी केली.
हो, तर कंट्रोलरची कडू जे आपलं औषध आहे कंट्रोलर, तर ते घेतलं होतं आम्ही, तर त्याचे चांगले रिझल्ट आले.
हां हां हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी, आम्ही दरवर्षी मका घेतो, तर मक्यात अ, अळीनाशक हे हलकं वापरायला चालत नाही सर.
हं, हं.
त्याशिवाय चांगलं अळीनाशक वापरलं तरच मक्यातली अळी कंट्रोल होते.
कंट्रोल होते.
त्यासाठी आम्ही कंट्रोलर घेतलं आणि कंट्रोलर घेतल्यानंतर अ, त्याचे आता तुम्ही रिझल्ट तुम्ही स्वतः डोळ्यानं पहा. ते सोबत आपलं एक शिलपीठ म्हणून आहे, तर ते सोबत घेतलं होतं
हे बघा, सिलफिट घेतलेला आहे. सिलफिट आणि कंट्रोलर.
कंट्रोलर.
तर कंट्रोलरमुळे भाऊच्या पोंग्यात देखा पहा बघा एकदम फ्रेश आहे. या पोंग्यात कोणत्याही प्रकारचं अंड नाही आहे, अळी नाही आहे, एकदम फ्रेश पोंगा आहे. आणि सिलफिटमुळे
आणि सर कसं आहे महत्वाचं म्हणजे आम्ही कंट्रोलर घेतलं तर आम्हाला इकडं थोडा डुकराचा रोह्याचा त्रास आहे बघा.
हं, हं.
तर अ, आम्ही सुरुवातीला बीज प्रक्रिया केली होती त्याची, आपल्या कंट्रोलरची.
हं, हं.
तर डुकराने थोडी पण मका कुठं उकरलेली नाही. आपण पूर्ण क्षेत्र पाहू शकता, कुठंच उकरलेली मका नाही, काही नाही, काही नाही.
हे बघा, हे बघा, भाऊनं या मक्याला सीड ट्रीटमेंटसाठी कंट्रोलर पण वापरलेला आहे. भाऊंना डुकरं उकरून खात होते तर त्यांनी सीड ट्रीटमेंटसाठी कंट्रोलर घेतलेला आहे.
हो.
मी तर प्रत्येक शेतकऱ्याला सांगेल की सीड ट्रीटमेंटसाठी पण जसं की हरभरा झालं, रब्बीमधले पीक आपले मका झालं, याला तुम्ही कंट्रोलर वापरा आणि आळीसाठी तर शंभर टक्के रिझल्ट आत्ताच घेतले आम्ही चार दिवसापूर्वी.
तर हं, हं. हो क- ठीक.
धन्यवाद.
तर तुम्हाला या दोन प्रोडक्टचे खूप छान रिझल्ट मिळाले.
शंभर टक्के.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद, नमस्कार.
ओके.